मनुका म्हणजे काळी द्राक्ष, जे आपल्याला सहज अवेलेबल असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे काळी द्राक्ष म्हणजेच मनुका. जी सुकवलेली द्राक्ष असतात त्याच्यापासून आपण मनुका बनवतो. आपण मनुका फक्त पूजेमध्ये जेव्हा प्रसाद बनवतो त्याच्यामध्ये किंवा बाकीचे जे गोड पदार्थ बनवतो त्याच्यामध्येच टाकतो. पण त्याचा जर आपण चार ते पाच मनुका रोज डेली ला लाईफस्टाईलमध्ये डेली रुटीनमध्ये जर आपण ॲड केल्या तर त्याचे खूप जास्त फायदे आपल्याला मिळू शकतात. तर तेच फायदे आणि तो कसा घेतला पाहिजे हे आज आपण पाहू. तर पहिला फायदा म्हणजे आपलं पचन सुधारतं, कारण याच्यामध्ये सॉल्युबल फायबर असल्यामुळं आपलं जे आतड्याचं जे काम असतं ते चांगलं चाललं जातं आणि याच्यामुळं आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगलं काम करायला लागते, त्यामुळं पचन सुधारतं. कॉन्स्टिपेशन, गॅस या गोष्टी जर होत असतील तर त्या चांगल्या व्हायला लागतात. तसेच दुसरं म्हणजे हिमोग्लोबिन वाढतं, कारण याच्यामध्ये आयर्न, फॉलिक ॲसिड तसेच मॅग्नेशियम याचे प्रमाण जास्त असून त्यामुळं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. तिसरं म्हणजे तुमचे केस आणि त्वचा चांगली होते, कारण याच्यामध्ये जे घटक असतात त्याच्यामुळं स्किन आणि केस चांगले होण्यासाठी मदत होते. चौथं म्हणजे आपल्या हृदयासाठी महत्त्वाचं ठरतं, कारण याच्यामध्ये पोटॅशियम जास्त प्रमाणात असतं, त्यामुळं आपलं ब्लड प्रेशर कमी होण्यासाठी, मेंटेन राहण्यासाठी मदत होते. पाचवं म्हणजे हाडा हाडे मजबूत होतात, कारण याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, व्हिटॅमिन के यासारखे घटक असल्यामुळं आपल्या हाडांना मजबूती मिळते. जेव्हा आपलं वय वाढत जातं, चाळीसव्या वयामध्ये आपल्याला हाडेंची जास्त झीज व्हायला लागते, तेव्हा मनुका जर खाल्ल्या तर आपल्याला खूप फायदेशीर ठरतं. त्यामुळं तुमच्या डेली रुटीनमध्ये चार ते पाच मनुका ॲड करा. तर कशा खाल्ल्या पाहिजेत? तुम्ही झोपण्यापूर्वी खाऊ शकता किंवा रात्रभर भिजत ठेवून सकाळी खाऊ शकता किंवा दुधासोबतही घेऊ शकता. सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारी खाल्ल्या तरी चालतं. तुम्ही भिजवून खाऊ शकता, तसंही खाऊ शकता, मूठभर खा खाल्ल्या तरी चालतं किंवा चार पाच खाल्ल्या तरीसुद्धा चालतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.